निकाल आणि निकाल.
दादा
सेमी चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंगा प्रसन्न काळा प्रसन्न अनुजान सेवळे हडपसर रिया प्रदीप गिरे बदलापूर या गाडीचा 1 नंबर विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या चुळारेवर माळशिरसकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, उजवीला पाहिला ज्योतिर्लिंग प्रसन्न काळवा प्रसन्न अर्जा नितीन शेवाळ हडपसर रिया प्रदीप गिरे बदलापूर यांचा या ठिकाणी पाखऱ्या पाहिला आणि त्याच्या तुला डावीला पाहिला कुमारी आरोही पंकज गाडगीर सिरसवडे सिरसवडेकरांची या ठिकाणी रायफल पाहिले. सुंदर अशी गाडी पाहिली पाखरे आणि रायफलची गाडी सुंदर अशी गाडी या ठिकाणी पळवले चुळाडे गाडी या ठिकाणी फायनलला पात्र.
मोरे सरकार या आटपाडी तालुक्याला सांगा, आबांच्या नावानं जो बैल आज पळतोय तो बैल आटपाडी तालुक्यातला झऱ्याच्या मातीतला रोख रक्कम रुपये 51 लाख रुपयाला खरेदी केला याच आटपाडी तालुक्यात नितीन आबांनी आणि आज ती गाडी फायनल साठी पात्र झाली आणि आबांच्या चेहऱ्यावरती स्मित हास्य पाहिलं आणि आबा इतक्या वर्षे केलेल्या कष्टाचं चीज आबा आज तुमच्या चेहऱ्यावरती या बैलगाडी शर्यतीला पाहायला मिळालं, कारण तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद हा बैलगाडी शर्यतीतला आनंद.
दोन निकाल द्यायचे.